मी Sumitra Ajit Pawar अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
चितेपासून सिंहासनापर्यंत संविधानाने दिलेला नवा जन्म. अंधारयुगाची भीषणता, मनुस्मृतीचा काळ. माणूस म्हणून जन्माला येणं हा गुन्हा नव्हता, पण स्त्री म्हणून जन्माला येणं एका साखळदंडासारखं होतं. मनुस्मृतीच्या पानापानांतून स्त्रीचं अस्तित्व नवऱ्याच्या चरणाशी बांधलं गेलं होतं. विचार करा, एक जिवंत शरीर जिच्या नसांसात रक्त धावतंय, जिच्या उरात धडधडतं काळीज आहे, तिचा नवरा गेला आणि समाज तिच्याभोवती गोळा झाला. तिच्या अंगाला तेल फासलं गेलं, कारण तिला सती जायचं होतं. आपल्याला साधा गरम चहाचा चटका लागला तरी आपण घर डोक्यावर घेतो, पण तिला जिवंत जाळलं जात होतं. आग तिच्या कातडीला स्पर्श करत होती, तिचं मांस जळत होतं, पण तिला ओरडायची मुभा नव्हती. जर ती वेदनेने ओरडली तर तिला अपवित्र ठरवलं जायचं. ती पतिव्रता नाही असं म्हटलं जायचं. समाज चितेभोवती ढोल ताशे वाजवत होता, जेणेकरून तिचा ओरडण्याचा आवाज कोणाला ऐकू येऊ नये. ती जळत होती आणि तो तथाकथित समाज शांत उभा होता. दोन, क्रांतीचा सूर्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान. पण मग काळ बदलला. एका महापुरुषाने हातात लेखणी घेतली आणि मनुस्मृतीच्या त्या जाचक बेड्या तोडण्यासाठी भारताचं संविधान लिहिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या जळणाऱ्या स्त्रीच्या हातात शिक्षणाची पाटी आणि अधिकारांची मशाल दिली. त्यांनी सांगितलं, स्त्री ही कोणाची मालमत्ता नाही, ती एक स्वतंत्र नागरिक आहे. संविधानाने तिला मतदानाचा अधिकार दिला, मालमत्तेचा अधिकार दिला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. आजचं वास्तव, संविधानाची ताकद. आजचं उदाहरण बघा. राजकारण असो वा समाजकारण, चित्र बदललंय. आज अजितदादा पवार यांच्या निधनानंतर कल्पित संदर्भानुसार त्यांच्या पत्नी Sumitra Ajit Pawar या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. कालपर्यंत ज्या विचारधारेत पतीच्या मृत्यूनंतर स्त्रीला अपशकुनी मानलं जायचं, तिला कोपऱ्यात बसवलं जायचं, तिला पांढरं कापड नेसायला लावून तिचं जगणं नाकारलं जायचं, आज त्याच समाजासमोर ती महिला राज्याची सूत्र हाती घेते. ही कुणाची पुण्याई आहे? ही ताकद आहे माझ्या भीमरायांच्या संविधानाची. जिथे एकेकाळी चितेची आग होती, तिथे आज सत्तेची शपथ आहे. जिथे कधी तिला ओरडण्याची बंदी होती, तिथे आज ती गर्जना करून आदेश देतेय. जिच्यासमोर कधी मृत्यू उभा होता, आज तिच्यासमोर हजारो लोक नतमस्तक आहेत. स्वाभिमानाचा लढा. आजही काही लोक संविधान बदलण्याची भाषा करतात, पण त्यांना हे माहीत नाही की संविधान बदलणं म्हणजे पुन्हा त्या स्त्रीला चितेकडे ढकलण्यासारखं आहे. हा केवळ एका पदाचा प्रवास नाही, हा गुलामगिरीतून स्वाभिमानाकडे झालेला प्रवास आहे. मनुस्मृतीने स्त्रीला वस्तू मानलं, पण संविधानाने तिला शक्ती बनवलं. जोपर्यंत हे संविधान आहे, तोपर्यंत या देशातील कोणतीही सुमित्रा, कोणतीही लेकसून लाचार होणार नाही. ती या मातीवर राज्य करेल. जय भीम, जय संविधान. संविधान म्हणजे केवळ कागदाचा तुकडा नाही, तर ते प्रत्येक भारतीयासाठी जगण्याचे कवच आहे. आजच्या काळात जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येत आहे, तेव्हा हे संविधान वाचणे आणि समजणे अधिक गरजेचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, जय संविधान, जय भारत.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व ससद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी गांभीर्यपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी.
मी सुनेत्रा अजित पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करते की महाराष्ट्र राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.